रायगड मधील महाडमधून शिवसेनेचा शिंदे गटाचा पहिला उमेदवार बिनविरोध. महाड तालुक्यातील सवाणे धामणे या पंचायत समितीच्या जागेवर अनिल जाधव हे बिनविरोध विजयी झालेत. तर राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी माघार घेतल्याने अनिल जाधव हे विजयी झालेत. विजयानंतर शिवसेना कार्यकर्त्यांनी पेढे भरून आनंद व्यक्त केलाय.
बिनविरोध सदस्य पंचायत समितीचा निवडून आला आहे, काय सांगा?
अ, महाड विधानसभेमध्ये माझ्या मतदारसंघामध्ये अ, गणेश खामकर हे पंचायत समितीचे उमेदवार उभे राहिले होते, परंतु आमच्या विनंतीला मान देऊन त्यांनी एका गावातले दोन उमेदवार असल्यामुळे त्यांनी ती माघारपाळी घेतलेली आहे आणि आमचे उमेदवार अनिल जाधव हे बिनविरोध निवडून आलेले आहेत. त्याबद्दल मी खामकरांना पण धन्यवाद देतो आणि अनिल जाधवना शुभेच्छा व्यक्त करतो आणि तमाम तिथल्या जनतेलाही धन्यवाद देतो.